रायगड उरण मधील चिरनेर गावात बर्ड फ्लूचा कहर. उरण तालुक्यातील चिरनेर गावात बर्ड फ्लूचा कहर पाहायला मिळतोय. आठवडाभरापूर्वी चिरनेर गावात काही कोंबड्या मृत पावल्या होत्या. या मृत कोंबड्यांचा नमुना तपासणीसाठी पुणे व मध्य प्रदेशमधील प्रयोगशाळेत पाठवण्यात आले होते. पाठवण्यात आलेल्या या नमुन्यांमधून कोंबड्या या बर्ड फ्लू या आजाराने मृत पावल्या असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. कोंबड्यांना बर्ड फ्लू झाल्याची माहिती समोर येताच रायगड जिल्हा आरोग्य विभाग सतर्क झाले असून त्यांच्यातर्फे ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. यासोबतच गावातील बाराशे कोंबड्यांची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावली असून कोंबडी आणि अंड्यांच्या वाहतुकीवर तसेच खरेदी विक्रीवर नऊ फेब्रुवारीपर्यंत बंदी घालण्यात आली आहे. त्याचबरोबर चिरनेर गावापासून एक किलोमीटरच्या परिसर हा बर्ड फ्लू बाधित क्षेत्र म्हणून तर दहा किलोमीटरचा परिसर हा सर्वेक्षण क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आला आहे.
अ, सर, काय सांगाल, या गावामध्ये जे बर्ड फ्लूचं आहे, नेमकं तुम्ही कशा पद्धतीने याची तपासणी केलेली आहे, कशा पद्धतीने अ, याकडे बघताय तुम्ही?
ॲक्च्युली काय आलं की बारा तारखेला, बारा जानेवारी रोजी आम्हाला या गावामध्ये असा प्रकार घडतो आहे, पक्ष्यांची मरतूक होते हे कळलं. ताबडतोब आम्ही त्या ठिकाणी टीम पाठवली. तेरा तारखेला प्रा प्रिलिमिनरी आम्ही प्राथमिक चौकशी केली. चौदा तारखेला आपण सर्व या ठिकाणचे सॅम्पल नमुने अ, पुण्याच्या डिसीज इन्व्हेस्टिगेशन लॅबोरेटरीमध्ये पाठवलेले आहेत आणि त्या ठिकाणी अ, पुढची तपासणी करण्यासाठी तिथून आपले सॅम्पल भोपाळ इथल्या हाय सेन्सिटिव्हिटी लॅबोरेटरीमध्ये गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी <clears throat> bird flu नावाचा आजार आपल्याला पॉझिटिव्ह म्हणून या पक्ष्यांमध्ये आलेला आहे. आणि त्यानंतर अ, माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी ताबडतोब या आजाराच्या दृष्टीने एक नोटिफिकेशन इश्यू केलं आणि तातडीने आमच्या जिल्ह्याचे पशुसंवर्धन विभागाची यंत्रणा त्यामध्ये माननीय जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त साहेब आहेत, माननीय जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी साहेब आहेत, यांनी तातडीने उरण येथे येऊन एक नियंत्रण कक्ष स्थापन करून पुढील उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. त्यामध्ये आपण या गावामध्ये ज्या ठिकाणी पक्षी मृत झाल्याची घटना घडली त्या ठिकाणापासून एक किलोमीटरचा परिसर आपण सील केलेला आहे आणि त्या ठिकाणी पूर्णपणे पक्ष्यांची वाहतूक असेल किंवा इतर पक्षींसाठी लागणारे म्हणजे खाद्य आहे किंवा अंडे आहेत याची आपण पूर्णपणे वाहतूक बंद केलेली आहे. आणि <clears throat> त्या सेंटरपासून दहा किलोमीटरचा जो परिसर आहे तो आपण सर्वेक्षण क्षेत्र हे म्हणजे एक किलोमीटरच्या बाहेर ते दहा किलोमीटरपर्यंत सर्वेक्षण क्षेत्र म्हणून घोषित करून त्या ठिकाणी आपण पुढचा सर्वे करणार आहोत आणि तिथलेही आपण नमुने पुढील तपासणीसाठी पुण्याला पाठवणार आहोत. तर एकच आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्हाला सांगावंसं वाटतं की येथील पशुपालकांनी घाबरून न जाता परिस्थिती नियंत्रणात येण्यासाठी पशुसंवर्धन विभागाला किंवा नियंत्रण कमिटीला सहकार्य करावे आणि हा आजार पुढं कसा वाढणार नाही किंवा लवकरात लवकर कसा नियंत्रणात येईल या दृष्टीने सहकार्य करावं.
काय जमणार आहे?
आ, काय कोंबड्यांची किंमत आहे? किती कोंबड्या होत्या तुमच्या मारण्यात आलेल्या आहेत?
सात. माझ्या दहा होत्या, दहा कोंबड्या होत्या.
तुम्हाला पूर्वकल्पना दिली होती का?
या
कशा प्रकारे मारलं?
त्याही लिहून पण नेल्या कधी मारल्या त्या.
फक्त तो ग्रामसेवक आपलं ते गुरांचं ते दवा आलं, हा बोलतो तुमचे लस मारतो कोंबड्यांची, मारा बोलू. लस मारली, विचारला किती कोंबड्या आहे यांचे, आणि मग त्यांनी तो रिपोर्ट गेला नाही, मग ते आलं ना मारायला लागले कोंबड्या.
काही बजेट केला आधी.
हां, बजेट केला.
काय मागणी
आम्ही विकत कोंबड्या
किती कोंबडी आहेत म्हणून?
कोंबड्यांना गावठी गावठी कोंबड्यांना मारायला
घेतल्या, सहाशे रुपयाला एक कोंबडी घेतली.
मेन गाव गाव
काय मागणी आपली मागणी काय असेल सरकार?
लागले. मागणी काय काय देणार
मागणी काय? एक कोंबड्याचा
मागणी सरकार काय देणार?
मागणी सरकार काय देणार?
एक कोंबडा
सरकार काय देणार?
सरकार दीडशे रुपये न सातशे आठशे रुपयाला कोंबडी झाली.
सातशे आठशे रुपयाला एक कोंबडा देतो. एक कोंबड्याचा सातशे आठशे रुपये घेतील
मग
या संदर्भात तुम्हाला काही पशुसंवर्धन विभागाने काही माहिती दिली होती का?
का गावठी म्हणून?
जनजागृती केली होती का?
काही नाही, काही नाही.
काय नाही, डायरेक्ट आली आणि मारायला सुरुवात केली.
काय नाही, काय नाही.
डायरेक्ट
मारा सुरू
डायरेक्ट काही सांगला नाही.
कोणाला कोणाला कळलं हे नव्हतं.
मारू
आम्ही घातली तर पोलीस.
कोंबड्या होत्या आणि कधी ह्या कोंबड्या मारण्यात आल्या?
हे काका इकडे
काल
इकडे
किती कोंबड्या होत्या?
तेवीस, वीस न तीन, तेवीस कोंबड्या.
आई बोलाचा
तुम्ही काय काम करता किंवा काय?
मी शेतीचे काम मजूरी करतोय.
या तेवीस कोंबड्यांमागे
मी कामाला गेलो, तुम्ही तर घरात नव्हतो तर येऊन मारलं नाही तर मी हसू तर तेवढ्या कोंबड्या मारून उठ नसते दिल्या. मी कामाला होतो.
तेवीस कोंबड्या मारल्या, याच्यावरती काही तुमची उपजीविका वगैरे चालू होते का?
काय सांगायला काही नाही.
अं?
या या कोंबड्यांच्या मार्फत तुम्हाला काही पैसे वगैरे मिळत मिळत होते का?
तुमच्या कोण असं तुझ्या
ना आमच्या आम्ही पालाचो ना आमच्या आम्ही या करायचो. काय सरकाराशी नाही ना काय नाही काय नाही, आमच्या आम्ही हे करायचो.
आता काय मागणी करता सरकारकडे किंवा काय?
आता मागणी काय देतील?
काय
कधी मागायचं? माग मागू तवरे देतील. आज तेवीस जीव जेलन. हा.
सातशे आठशे रुपये कोंबडी दे आणि ते देतात दीडशे रुपये.
सातशे आठशे हजार रुपये पण घेतात या कोंबडीचं.
सर काय सांगाल, तुमच्या किती कोंबड्या मारल्या गेलेल्या? तुम्हाला या संदर्भात काही?
माझ्या तीनशे पाच कोंबड्या मारल्या गेल्यात.
दुसऱ्या दिवशी मारले त्या पण पकडल्या.
का मारला गेला, त्याचं काही कारण समोर आलंय का?
नाही, मारलं म्हणजे काय, गावामध्ये मोहीमच राबवण्यात आलेली आहे काय जेवढ्या कोंबड्या असतील त्या मारून टाकायच्या आहेत.
या घटनेकडे तुम्ही कसं पाहताय? बरोबर आहे, चुकीचं?
आता काय आम्ही लहान पोरांसारखा वाढवतो, आमचा उदरनिर्वाह माझा त्याच्यावर आहे आणि आता मारल्यानंतर आम्ही काय बोलू शकत नाही.
तुम्ही शासनाकडे काही मागणी केलेली आहे का?
मागणी आम्ही केली का आम्हाला आमच्या मा भरपाई द्यावी कोंबड्यांची.
शासनाने या संदर्भात तुम्हाला काही हे दिले?
शा- शासनाने म्हणजे अधिकारी जे आले होते त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही प्रयत्न करू.
सर, कोंबड्या या गावामध्ये मारण्यात आलेल्या आहेत, मोठी कारवाई झालेली पाहायला भेटते. एकंदरच गा- ग्रामस्थ देखील आक्रमक होते, तुम्ही देखील आक्रमकतेच्या पवित्र्यामध्ये होता. अ, तुमची काय मागणी आहे, तुमच्या किती कोंबड्या होत्या आणि नेमकं आता सध्या गावामध्ये जी परिस्थिती आहे कशा पद्धतीने याकडे बघताय?
आमच्या मोठ्या कोंबड्या, पूर्ण कवटाच्या कोंबड्या होत्या, अंडी घालणारी, आणि दोन छोटी पिल्लं होती त्यांची. घरात सध्या का रात्री मी बाहेर गेलेलो, त्या टायमाला आई आई घरात होती, तेव्हा घरातून काढून कोंबड्यांना मारलेलं आहे.
टाकलेल्या होत्या टोपल्यांमध्ये.
झाकं
तुम्हाला काय पूर्वसूचना दिली होती का?
अजिबात काहीच नव्हती, या गोष्टीची माहीत पण नव्हती,
नाही रे बाबा, सूचना दिली असती तर ते पिल्यांच्या तरी.
त्या तुमच्या कोंबड्याचं काय टेस्टिंग वगैरे झालं होतं काय?
हे काहीच नाही, या गोष्टीचा आम्हाला काहीच माहीत नव्हता.
ते अगोदर टेस्ट करायला पाहिजे होती ना, सांगायला पाहिजे
अगोदर सांगायला पाहिजे होतं आम्हाला
सूचना ठेवायला
होती.
काही असं असं आहे म्हणून.
पाहिजे होती का बाबा असा असा
म्हणजे गा- गावठी
गावरान आहे का टेस्ट करा.
या आजार.
कोंबड्या होत्या.
गावठी कोंबड्यांना काय काहीच नव्हतं.
गावठी कोंबडी.
अच्छा. काय मागणी आहे सरकारकडे, काय सांग?
सरकार किती देणार, सरकार काय देणार आम्हाला? हं?
एक कोंबडं तर आठशे रुपये देतील.
या इतकशी कमी.
निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा व्ही व्ही करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव एकतीस अठ्ठावीस चाळीस तसेच अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणनव्वद अठ्ठावीस ब्याण्णव तसेच सत्तर वीस चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी शहाण्णव. आमचा पत्ता पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, चारशे बावीस चारशे तीन. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.